समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचे उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इगतपुरी ते आमणे या शहात्तर किलोमीटर लांबीच्या मार्गासाठी करण्यात आले. यामुळे मुंबई नागपूर प्रवास आता फक्त आठ तासात पूर्ण होणार आहे, जो पूर्वी सोळा तासांचा होता. हा महामार्ग सातशे एक किलोमीटर लांबीचा असून याचा सहाशे पंचवीस किलोमीटर टप्पा आधीच सेवेत होता. हा महामार्ग महाराष्ट्राच्या आर्थिक आणि औद्योगिक विकासासाठी महत्त्वाचा ठरणार आहे, तसेच वाहतुकीसाठी अधिक सोयीस्कर होणार आहे. पाचशे कोटी मागितल्याचा अमरावती कारागृहात बंदिस्त कैद्याच्या वकिलाचा आरोप. कैद्याकडून पाचशे कोटींची लाच मागताना मदत केली नाही म्हणून सुपेकरांकडून तुरुंगातल्या सात जणांचं निलंबन, वकील निवृत्ती कराड यांचा आरोप. Hagawanenच्या जेसीबी प्रकरणात नवा ट्विस्ट. अटक झालेले तिघेही बँकेचे एजंट असल्याचे तपासात उघड. बँकेनं कोणतीही सूचना दिली नसताना जेसीबी जप्त केला. नऊशे तीन योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्याचा सरकारचा निर्णय भूसंपादन आणि स्थानिकांच्या विरोधामुळे योजना रखडल्या होत्या. दोन भावांनी आपापसात बोललं पाहिजे, उद्धव आणि राज ठाकरे यांच्या युतीच्या चर्चेवर अमित ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया. महाराष्ट्र हितासाठी कोणताही त्याग करायला तयार. मनसेसोबत युतीच्या चर्चांवर खासदार संजय राऊत यांचं वक्तव्य सकारात्मक असल्याचं, आमचे नेते एका सुरात बोलत असल्याची स्पष्टोक्ती. बंगळुरू चेंगराचेंगरीची कर्नाटक हायकोर्टाकडून सुमोटो दखल. आज दुपारी अडीच वाजता सुनावणी. चेंगराचेंगरीत अकरा जणांचा मृत्यू तर तेहतीस जण जखमी. पुण्यात रात्री पब सुरू राहिल्यास आता थेट वरिष्ठ पोलीस निरीक्षकावर कारवाई होणार, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचा थेट इशारा. अयोध्येत राम मंदिराची विधिवत प्राणप्रतिष्ठा, योगी आदित्यनाथांच्या हस्ते पूजा करण्यात आली. राजाच्या रूपातील भगवान राम संपूर्ण कुटुंबासह विराजमान.